नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता जो आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये, लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जात आहे. पाहू शकता या संदर्भातली अपडेट सी एम ओ महाराष्ट्रांतर्गत जारी करण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी सहाव्या हप्त्याचे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण केलं जात आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यापर्यंत पाहू शकता अंतर्गत उद्यापासून त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख म्हणजे आजपासून शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डी बी टी संलग्न बँक सक्रिय जो बँक खाता आहे या बँक खात्यात थेट जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची मनपूर्वक आभार. पाहू शकता वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी सुद्धा डिटेलमध्ये परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये विस्तारित पद्धतीने पाहूयात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं निधी वितरण जे आहे हे केलं जाणार आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पी एम किसान योजना माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती पत्नी व त्यांची अठरा वर्षाखालील अपत्य रुपये दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार त्यांच्या आधार व डी बी टी संलग्न बँक सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान महोदयांच्या संकल्पनेतून साकारलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्नवाढीसाठी राज्यात सन दोन हजार तेवीस चोवीसपासून सुरू करण्यात राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये पी एम किसान योजनेच्या प्रतिवर्षी प्रतिशेतकरी सहा हजार रुपयांच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी सहा हजार रुपयांची भर घालत आहे. त्या त्यानुसार पाहू शकता राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत बारा हजार रुपये प्रतिवर्षी लाभ अदा करण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान महोदयांच्या शुभ हस्ते दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता अदा करण्यात आलेला आहे. आज अखेर पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण पाच हप्ते वितरित करण्यात आलेले असून राज्यातील नव्वद पॉईंट शहाऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना आठ हजार नऊशे एकसष्ट पॉईंट एकतीस कोटींचा लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आलेला आहे. माननीय पंतप्रधान महोदयांच्या शुभ हस्ते माननीय डिसेंबर माहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ते माहे मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित करण्यात आला आहे. या हप्ता वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम रुपये एक हजार नऊशे चौसष्ट पॉईंट बारा कोटी निधींचा लाभ जो आहे हा वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने पी एम किसान योजनेअंतर्गत पंच पासष्ट पॉईंट सत्तेचाळीस लाभार्थ्यांना पाहू शकता लाभार्थींचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यात त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्त्याची रक्कम दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये आजपासून जमा करण्यात येत आहे. या संदर्भातलं पाहू शकता वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी हे डिटेलमध्ये माहिती जी आहे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे आणि यानुसार आजपासून जी जमा आहे राशी जी आहे दोन हजार रुपयाची सहावा हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तुम्ही तुमचं शेतकऱ्यांचे जे लाभार्थी आहेत त्यांचं बँक खातं तपासलं जाऊ शकता की चेक करू शकता की जी राशी आहे ती अमाऊंट आहे हप्ता तो जमा झाला की नाही आहे. त्याचबरोबर पुढच्या या संदर्भातल्या पुढच्या ज्या अपडेट्स आहेत त्या मिळवण्यासाठीच नोकर भरती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.